मी आता कुठे आले माहिती? मी माझ्या कॉलेजकडे आली आहे. मी माझ्या हॉस्पिटल आणि कॉलेज.
जुन्या आठवणी ताज्या करत आहेत.
हा खरंच मी माझ्या हॉस्पिटल
इथे इथे Priya ड्युट्या करायची ना.
मी चेंज झाली.
हो ना. अरे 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 अरे
ऐ टकलू झालं कारण आमच्या बोईसरला खूप प्रदूषण आहे.
सो आमच्या आता हा आता आमचे फेफडे वगैरे साफ झालेले आहेत.
Priya good morning.
Good morning.
Brush wish करू राहिली मस्त. Bobby good morning,
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. आणि आमची ब्लॅक कॉफी चालू आहे. अशा वातावरणात कॉफी प्यायला जाम भारी वाटतंय. सकाळी सकाळी या झाडाचं दर्शन. <laughs> आणि रात्री पण, काल संध्याकाळी आलो तेव्हा पण असाच नजारा होता आणि आत्ता पण सेम तसंच आहे. त्यामध्ये त्यामध्ये ब्लॅक कॉफी आणि हे वातावरण फुल टू एन्जॉय. चिअर्स. नाशिकमध्ये इतकं सुंदर ठिकाण होतं हे मला माहितीच नव्हतं, कारण या अगोदर कसं इगतपुरीला म्हणजे मी आलेलो एक दोन रिसॉर्टला, परंतु इतकं सुंदर रिसॉर्ट भेटेल हे आज माहीत नव्हतं. आणि कसं राहतं इकडे इगतपुरीला आहे ना, मोस्टली खूप साऱ्या बुकिंग्स ऑलरेडी डन असतात. म्हणजे कोणतं रिसॉर्ट एक म्हणजे इतकं भारी रिसॉर्ट आहे ना, लवकर अवेलेबल होत नाही. नशीब आमचं, आम्ही सडन प्लॅन केला आणि सडनमध्ये आम्हाला हे रिसॉर्ट भेटलं. सो आल्यानंतर जे इथे म्हणजे जसं आम्ही प्रवेश केला येताना, जेव्हा आम्ही इगतपुरीत घुसलो तेव्हा असं वाटलं की कुठे चाललो डोंगरावरती. हे बघा, ही परत आली. जेव्हा मी व्लॉग नसताना घेत तेव्हा ती नाही घेत, पण मी जेव्हा व्लॉग
नाही बाहेर आलं ना, ऐका ना माझं, बाहेर आलं ना हे असं वातावरण बघून ना नुसतं कॅमेरा चालू करायची इच्छा होती, कारण एवढं भारी ना असं वाटतं ना काय कॅप्चअप करायचं आणि काय नाही.
सिरियसली मला व्लॉगिंगच करू देत नाही ती.
खूप सुंदर वातावरण आहे, असं वाटतं ना की आपण
आणि असं वाटतंय की एकाच व्लॉगिंगमध्ये दोघं दोघं झाल्या. <laughs> सो
तुम्ही मला घ्या ना असं, मी तुम्हाला घेते ना बोलताना, असं करा बॅक कॅमेरा,
आता म्हणजे तिला असं झालंय की दोन्ही कॅमेऱ्यात मीच दिसतोय तर ते
कारण मी तुम्हाला पंख आणले मागे.
बाप तुझा चेहरा दिसत नाही, पण एवढा मोठा मोबाईल घेऊन फिरती तर
हम्म असं करते, तुम्ही पण एका साईडला करा. हा तुम्ही पाण्यात जाताय ना आता,
बस का. हो, मी पाण्यात जातो आता.
मग जा.
मी एकटाच जातोय कालपासून, तुम्ही कोणी येतच नाही.
अहो गार पाणी म्हणजे मला जायचंय आता, पण आपला उशीर झाला, चेकआउटचा टाइम झालाय, त्याच्यामुळे मी बोलली की मी आता बाळाला आंघोळ घालते, त्याला सर्दी पण आहे, तुम्ही जा आता, मी तुमचा व्हिडिओ घेते.
हम्म.
जा. Ready steady go. ओ प्रितू खाली हे पायऱ्या आहेत.
मला दिसतंय ते, मी साध मी मजाक करतोय काय, खरंच उडी उडी मारणार आहे का?
हा, हे बघा स्टेप्स आहेत. हळूहळू उतरा. चला काम.
लय थंड आहे Priya. कोणीच येत नाही, मला एकट्याला पुढे पाठवताय तुम्ही. थंडीत मीच कुडकुडून येऊन जाईल. काय करू, समोरून येऊ?
तिकडून या समोरून. ते ब- छोट्या बाळांच्या ह्याच्यात जा, म्हणजे तुम्हाला काही नाही.
बापरे, चांगली गंमत आहे तुझी. गरुडा आहे मी, गरुडा. नको Priya, नको, बापरे,
चला मग
मी नाही जात.
चला.
चल आंघोळीला. अरे देवा, झालंच पॅन्ट ओली.
गुड मॉर्निंग पिल्लू, माझे सोन पापडी, माझा राजा, माझा हिरा, माझा टकलू. ए बघा, आता झोपला. अच्छा चल मम्मा, नाश्ता करायला आले. बापले कोको, हे कौरव का ऐ सोन पापडी, नाश्ता करायला चला. या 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 या, चला. ओ मम्मा, माझी बाई सोन पापडी.
टी शर्ट दिलं.
उठला कोकम?
येस, उठला.
कोकम उठला?
टी शर्ट पाहिजे होतं.
Coco, good morning.
थांब पिल्लू, थांब.
काय देऊ तुला? नाश्ता देऊ तुला?
लय भारी व्ह्यू आहे.
हम्म
हम्म. त्याच्या हातात देते पाव.
हम्म खा.
गेली बाई पळून. नुसतं ते गाणंच येते तोंडात.
गेली बाई पळून. लय भारी रील झाली हा कोमल बाई.
वन मिलियन गेली रील.
गेली बाई पळून. आम्ही आता आंघोळ वगैरे झाली मस्त आणि चेकआउटचा टाइम झाला आहे. ज्या ठिकाणी खरंच जायचं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी काम आहे तिथे निघायचं आहे आणि तिथे दोन वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. बारा वाजलेत, चेकआउट करतोय. पण त्या अगोदर Priya आंघोळीला गेली म्हणून कोकोची तयारी आज त्याचा डॅडी करणार आहे. सो कोको रेडी? त्याला मस्त आंघोळ घातली आता गरम पाण्याने. आणि ए काय रे, कसे बटणं लावायचे रे बाळा हे? हे नवीन नवीनच घेऊन येतात मम्मी तुझी. हे हे मला माहित नाही ना ले सोनू, कसं लावायचं आता, कसं कसं लावायचं सांग. हा भेटलं बरं का रे, भेटलं. थांब, इथं इथं हे, इथं इथं हे.
अरे रे,
अरे रे, स्ट्रगलिंग टू पॅरेंटिंग निभवतोय ना.
स्ट्रगलिंग.
<laughs> थांब
होय, तू का त्याला झोपवा.
ए, झोपायला लावलं तुला, म्हणजे झोपून ड्रेस घालायला लावला नाही? हा थांब थांब
अच्छा, मी बोललेल ना बाबले, आता ते लोशन त्याच्याकडे असणार आहे.
हा, त्याच्याच हातात तेव्हापासून.
थांब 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 थांब.
हा,
हा, आंघोळीपासून बाई.
मी बोलेल ना तुला, असणार तुझ्या हातात लोशन.
हे असं स्ट्रगल.
इथे बाबले लाईट आहे.
थांब प्लीज.
कोको, एवढी वळवळ नको करू जरा, थांब जरा. नुसती हालचाल चालू असते तुझी सारखी.
अरे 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 थांब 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 रे थांब.
अय टाकलू, अड्डा अड्डाने आंघोळ घातली कोकोला.
अरे थांब रे थांब थांब बाई, बटनच लावून दे ना एक सुद्धा.
पिल्लू थांब, सोन पापडी.
अरे थांब ना थांब ना, बटन लाव बटन लाव बटन लाव. दिलं दिलं. त्याला ला गुदगुदी होती वाटतं.
मी घालू का मग?
आता काय शेवटचे दोन बटन
काही नाही का ना, फुल ना फुलाची पाकळी माझ्याकडून.
नको. ओय ओय ओय, माझ्या माझ्या ह्या फुलानी हे फुलाची पाकळी दिली, हेच लय झालं माझ्यासाठी. ए बाबा, अरे थांब की रे, थांब की रे, थांब की. ड्रेस बघा आमच्या कोकोचा, अजून तर पूर्ण नाही झाला.
हा, ते घाला. आणि टकलं बघा किती भारी चमकतंय, सुंदर टकलं चमकतंय असं गोडवानी.
हे बघा आले कोकंग मम्मी आंघोळ करून.
झाली माझ्या आंघोळ.
आले ड्रेस तर लयच भारी घातला तू. वा वा वा. म्हणजे मीच एक ठास ब्लॅक आहे, तुम्ही दोघं मायला एक सफेद आहे.
तुम्ही काल पण ब्लॅक होते ना, आज ब्लॅक आहे.
काय ब्लॅक असे का?
माझा आवडता कलर ब्लॅक आहे, बोललो होतो ना.
आवडता कलर ब्लॅक आहे.
अ इकडे इकडे अय, लगेच गेला तिकडे पळून.
आता इकडे एवढा इंटरेस्टिंग गोष्ट आहे तो.
हा, सगळं इंटरेस्टिंग आहे.
सगळं मेकअपची बॅग पाहिली ना इकडून डायरेक्ट असा असा सुटला रॉकेट सारखा.
मग असं का आलास वाकडा पाय टाकून का आला?
अगं त्याला इथं टेकड वाटलं म्हणून, इथं टेकडी वाटली.
सो चला मी आता आवरून घेतो माझं, आत्ताशी फ्री झालोय मी पण.
तुला पॅकिंग देऊ का तिला छोट्यांकडे?
इथं मेकअप चालू आहे सगळ्यांचा, कोको बघतोय कसे करतोय, एकदम छान.
शर्ट कसा वाटतो?
तू सुंदरच दिसतो ना. असं थोडं लागतं का तुझं?
चालेल.
खरं बोलली एकदम, असं थोडी लग्न केलंय. सुंदर दिसतात बॉबी भावा म्हणून. कुठे चालला रे? अय हिरो, कुठे चालला तू? हा तुझं ते राहायला घ्यायचं, दे इकडे माझ्याकडे, दे दे माझ्याकडे, दे दे लवकर.
काय समजतच नाही काय केलं.
बॅग पॅक चालू आहे आता, मस्त बॅग पॅक करून घेतली आणि आता निघालो.
जोर दिलाय.
लय जोर दिला कारण काहीच ब्लॉग नाही आहे.
नाही काही.
हे बघा, एक दोन. एक कोकांची बॅग तू आणणार आहे का Priya?
कोणती?
ही
हा आनंद मी एक बॅग पण त्याच्यात हे टाकायचे ब्लँकेट ते आपले.
मग हे हे सगळं टाकू, मग ते तू भरून घे सगळं, मी घेऊन जाईल.
ते उलटे ते साईडला ठेवा, ते नका ओले कपडे बाजूला करा.
हो हो
ते बघा ब्लँकेट बाळाचं ते
ऐक ना, मी घेऊन जाईल पण तू पॅक करून ठेव, कारण माझ्याकडून एखादं सामान राहिलं ना तर परत आरडाओरडा ऐकणार नाही मी.
नाही, हे घेऊन जा ना बाळाचं सगळं.
अगं मी हेच सांगतोय तुला, सगळे बॅग पॅक करून दे ना तू एकदा. हे बघा बॉबीच्या इतक्या सुंदर सुंदर रील येण्याचं कारण काय आहे? कॅमेरामॅन बघा, फुल कष्ट घेताना कॅमेरामॅन दिसतोय.
मी जेव्हा व्हिडिओ करतो तेव्हा घेत नाही तुम्ही.
हे काय <laughs>
बाबा दुसरं कर काहीतरी, हे हे कर, व्हिडिओ चालू आहे.
हात चालेल
हा
चालू का माझी इकडनं व्हिडिओ
कधीपासून कोकोचा ड्रेस मला वेअर करायचा आहे पण काही चान्सच मिळाला नाही, कारण त्याची मस्तीच थांबू नाही राहिली. तोपर्यंत बाहेर पण आलो मी, म्हटलं माझा तर काय असा व्हिडिओ नाही आहे. मग कोकोला बोललो तू कॅमेरा पकडतो का माझा कोको? ए कोको, विचारवंत माणसा,
नाही
कॅमेरा पकडतो माझा, ब्लॉग काढतो तू, काहीही बोलत नाहीये आमच्या कोकोडी. कोको तुझा व्हिडिओ काढू का मी एक? हं तुझा व्हिडिओ काढू मी?
बघ कसं बरोबर असं
थांबा मी आता कोकोचा व्हिडिओ काढतो मस्त. झाली आमची पॅकिंग पूर्ण आणि गाडीत मी माझ्या बॅगा भरून ठेवल्या. आता चेकआउटचा टायमिंग झाला आहे. तर चला Ficus farm, thank you so much की मस्त आमच्या व्हॅकेशनसाठी तुम्ही आम्हाला मौका दिला आणि निघालो आता आम्ही चेकआउट करतोय. प्लेस खूप छान होता, सोडावं वाटत नव्हतं, पण काय करता, टाईम आणि टाईमाअभावी असलेले कामं करणं पण गरजेचं आहे. ज्या कामासाठी आलो ते काम पण पूर्ण करावं लागणार आहे. सो आता चाललो आम्ही इथून चेकआउट करून. एनिवे Priya ते आवरतायत, बॅकपॅक झाली. मागचा नजारा आहे ना, काय मन मोहून घेतो ना, तो सुटवतच नाही. या पूर्ण व्लॉगमध्ये बरेच वेळा आपण फक्त नजारा, निसर्ग, व्ह्यू याबद्दलच बोललो. त्याचं रिझन असं आहे, किती तारीफ करा निसर्गाची, शेवट ते कमीच पडते.
थांबा जरा, केस बिस कसं स्मार्ट दिसलं पाहिजे.
हो, स्मार्ट दिसले पाहिजे.
बरोबर.
तर व्लॉगच्या सुरुवातीला विषय आमचा झालेला विरार आणि नाशिक. सो नाशिक मधला निसर्ग कसा वाटला? विरार सारखी समुद्र नाही आमच्याकडे, पण डोंगरा आहे आमच्याकडे. सो कसा वाटला निसर्ग तुम्हाला सांगा?
निसर्ग दाखवू डायरेक्ट लाईव्ह निसर्ग दाखवू.
किती भारी बघा.
कसा आहे बघा, अख्खा ग्रीनरी
हे बघा इकडचं
नाही आता तुम्ही सांगा,
और ये हरियाली है इधर भाई.
आता चला पहिने.
आता पैण्याला जायचं, चला पैण्याला जाऊ.
हा पाहिलं जाऊ बघू ना बाबा नाशिक पहिने तुमचं.
पहिले दाखवू काय
तर मी हे सांगत होतो की विरार त्याच्या काही गोष्टींमध्ये विशिष्ट खूपसूरत आहे आणि नाशिकही त्याच्या काही गोष्टींसाठी खूपसूरत.
हम्म या येस.
सो त्यातला आजचा फक्त एक पडाव, अजून तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवायच्या आहे, पण आता बघू टाइम कसा मिळतो.
बघा मी एवढं मी सांगू शकतो की इथे ग्रीनरी खूप आहे आणि दुसरी गोष्ट आमच्या विरारला जी भाजी येते ना ती नाशिकची येते.
हो, भाजीपाला सगळीकडं.
सगळीकडे आपल्या आजूबाजूला येतं ना.
मुंबईला बऱ्याच ठिकाणी
नाही, बाकी त्यांचं मला माहित नाही, पण आमच्या एरियात, आमच्या विरारला जी भाजी येते ना ती नाशिकवरनं येते, कारण एवढी ग्रीनरी आहे आणि एवढं जाम भारी आहे एकदम.
बोईसरला पण नाशिकचा येतो. शेती होते.
शेती पण इकडेच होती.
इथे तुम्हाला भरभरून ऑक्सिजन भेटेल आणि तुमचे फेफडे बिफडे साफ होऊ शकतात इकडे.
हा <laughs>
इकडे येऊन एक हप्त्यासाठी तुम्ही राहू शकता,
राहू शकता.
बरोबर, रिज्युवेनेट करायचं आपलं पूर्ण बॉडी.
बरोबर आहे का नाही? हा.
सो त्याच्यासाठी.
आम्ही त्यासाठीच आलो, आम्ही त्यासाठी आलो होतो, कारण आमच्या बोईसरला खूप प्रदूषण आहे.
सो आमच्या आता हा आता आमचे फेफडे वगैरे साफ झालेले आहेत.
हा,
सो चला आता आपण बघूया अजून कुठे कुठे जाणार आहे.
येस.
मी आता कुठे आले माहिती? मी माझ्या कॉलेजकडे आली आहे. मला म्हणजे जस्ट बघायचं होतं कसं झालंय काय नाही ते. तर मी माझ्या त्या हॉस्पिटल आणि कॉलेज, हा खरंच आता आमचं हॉस्पिटल इकडे कॉलेज आहे, M B B S college आहे.
जुन्या आठवणी ताज्या करायच्या आहेत. कमाल ए कमाल लॉक दोन.
आता आमचं हॉस्पिटल इकडे कॉलेज आहे, M B B S college आहे.
कमाल ए कमाल lock दोन.
हे लेफ्ट साईडचं हॉस्पिटल आहे. हे माझं हॉस्पिटल.
इथे इथे Priya ड्युट्या करायची ना.
हा, चेंज झालं तुमचं.
हो ना,
हे बघा, हे आमची इमर्जन्सी हा कॅज्युअलिटी. इकडे ओपीडी सगळी.
तिकडं.
कॉलेज, हे माझं कॉलेज. प्रीतू बघा किती गार्डन वगैरे सगळे झाडे वगैरे लावले,
अजून पण तसंच वाटतंय.
हो, तसंच आहे.
झाडे वगैरे खूप लावले. पण हे पण हॉस्पिटलच आहे आमचं.
हो.
एवढं मोठं
हो, तिथून इथपर्यंत आहे.
अहो, हे म्हणजे Nashik मधलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे ना, टर्शरी लेवल.
आणि आता मी हॉस्टेल दाखवते माझं. मध्ये नका घेऊ प्रीतू, रस्त्याने घेऊ फक्त.
हो, मध्ये कशाला गेल मी?
मी इथे बघा, हे हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल समोर. म्हणजे आतमध्ये नाही जायचंय. हा
हा बघा बॉय.
हाय नर्स नाही, प्रिन्सिपल आणि टीचर.
या विंडो
हम्म.
हे बघा कॉलेज आहे आमचं.
झाडांनी
हम्म.
नाही होते.